तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे एकवीसशे रुपये खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये या जिल्ह्यात वाटप आता सुरू झालेले आहे. तर त्यामध्ये तुमचा जिल्हा की नाही लगेच चेक करा. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जे काही वाढ करण्यात आलेली आहे, हजार रुपये यांच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर आता तुम्हाला पंधराशेच्या ऐवजी जे की एकवीसशे रुपये जे की तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजना, तर आता लाभार्थ्यांची नवीन लिस्ट इथं आलेली आहे जी की जिल्ह्यानुसार. तर आता यामध्ये दिव्यांग असेल, विधवा असेल, निराधारांना जे की नागरिकांना वाढीव निधीचा लाभ इथं दिला जात आहे. तर आता जे काही जिल्ह्यानुसार आपण लिस्ट इथं पाहणार आहे की वाटप इथं सुरू झाला की नाही. तर आता लिस्ट जी आहे यामध्ये पहिलं जे यामध्ये जिल्ह्यांचे नाव, स्थिती आणि लिस्ट अपडेट तारीख, तर कोणत्या तारखेला लिस्ट इथं अपडेट झालेली आहे. तर इथं पुणे जे काही स्थिती आहे इथं सुरू आहे वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, नाशिक जिल्हा सुरू आहे. त्यानंतर इथं एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आहे. त्यानंतर नगर, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, लातूर आणि बीड. तर इथं ज्या स्थिती मंजू जे काही सुरू आहे म्हणजे वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर लिस्ट इथं जे काही अपडेट झालेलं आहे ते बावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, कोल्हापूरमध्ये तेवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, सोलापूरमध्ये तेवीस ऑक्टोंबरच आहे, सातारामध्ये चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, सांगलीमध्ये सुद्धा चोवीस ऑक्टोंबर आहे, लातूरमध्ये पंचवीस ऑक्टोंबर, त्यानंतर बीडमध्ये पंचवीस ऑक्टोंबर. तर आता मी जे काही आपल्या यादीमध्ये आपण चेक करत आहोत तर या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे वाटप इथं सुरू. तर जे काही तुम्हाला पंधराशेच्या ऐवजी अडीच हजार रुपये जे काही डेबिटच्या माध्यमातून याची नवीन लेटेस्ट अपडेट यादी आलेली आहे. त्याचप्रमाणे याचा जी आर देखील आलेले आहे वाढीव दराने. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर सुरू आहे. त्यानंतर किती सव्वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, जळगाव सव्वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसच आहे. त्यानंतर धुळे, धुळेमध्ये सुरू आहे सत्तावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आणि आता आहे नंदुरबार, तेरा नंबरला नंदुरबार सुरू होणार. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते यादी आहे तर जनरेट व्हायची राहिलेली आहे, तर सुरू आहे नंदुरबारमध्ये. लवकरच त्या संदर्भात जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला तुम्हाला अपडेट मिळेल. त्यानंतर इथे चौदा नंबरला अहमदनगर सुरू आहे. त्यानंतर जे काही सत्तावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. तर आता ज्या नागरिकांना संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना, तर अशा योजनेचा लाभ जर मिळत नसेल तर तुम्ही नवीन फॉर्म भरून या योजनेचा लाभ मिळवू शकता. फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, कोणकोणते आवश्यक कागदपत्र, सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. पंधरा नंबरला परभणी सुरू आहे अठ्ठावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. हिंगोलीमध्ये सुरू होणार आहे लवकरच, त्याबद्दल जे काही अपडेट मिळेल तर आपल्या चॅनलला अपडेट मिळेल तुम्हाला.
त्यानंतर इथे अकोला सुरू आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस यादीत अपडेट झालेली आहे. बुलढाणामध्ये सुरू आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस जे काही अपडेट इथं आलेलं आहे. त्यानंतर यवतमाळ, यवतमाळमध्ये देखील सुरू आहे एकोणतीस ऑक्टोबर, तर यादी इथं अपडेट झालेली आहे. त्यानंतर अमरावती वीस नंबरला सुरू आहे एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. त्यानंतर इथं नागपूर भंडारा सुरू आहे एकोणतीस ऑक्टोबर, भंडारा एकोणतीस ऑक्टोबर, एकोणतीस ऑक्टोबर आहे. त्यानंतर गोंदिया सुरू होणार आहे लवकरच. त्या संदर्भात आता जे काही राहिलेले जिल्हे आहेत ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही तर अशांच्या दुसऱ्या टप्प्यांमध्ये पैसे तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर आता याचे जे काही पंधराशेचे ऐवजी अडीच म्हणजे अडीच हजार रुपये हे कोणाला मिळणार आहे, तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. गोंदियामध्ये लवकरच सुरू होणार आहे. चंद्रपूर सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथं चंद्रपूर तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, गडचिरोली तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच आहे. रत्नागिरी सुरू आहे तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. त्यानंतर सिंधुदुर्ग ते सुद्धा सुरू आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. तर इथं अकोला असेल, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. त्यानंतर ठाणेमध्ये सुरू आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. पालघरमध्ये सुद्धा एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि वर्धा, तर या जिल्ह्यांमध्ये पैसे आता खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये तुमच्या खात्यामध्ये त्याचप्रमाणे जर तुम्हाला जे पैसे पहिले मिळत होते अचानक बंद झालेले आहे, के वाय सी केलेल्याने जे काही अडचणी असतील सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील. तर आता यामध्ये वर्धा, मुंबई उपनगर, मुंबई शहर, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, हिंगोली, परभणी, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, नगर, तर अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर पुणे आणि नाशिक, तर या जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, जे की लिस्टनुसार तुमच्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झाले की नाही अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.